नमस्कार मित्रांनो, पत्रकार शेतकरी पुत्र विशाल देवीदासराव जोगी, मुक्काम पोस्ट बेमळा, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम इथला मी रहिवासी. मित्रांनो, गेल्या आठवड्यामध्ये माझ्या सोयाबीनला फूल आणि कळ न आली असा मी व्हिडिओ समाज माध्यमावर पाठवण्यात आला आणि अनेक शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ पाहिला, त्यांना चांगला सपोर्ट केला. परंतु झालं काय की माझी कृषी अधिकाऱ्यांना तक्रार केली होती. दिव्यरत्न कंपनीचे 992 व्हेरायटीचे फुले दुर्वा हे बियाणे वापरले, पण त्याला शेंग आणि कळी आले नाही. त्यामुळे त्यांनी सदर आज चौकशी केली. शास्त्रज्ञ अमरावतीतून आले, कृषी विभागाचे काही कर्मचारी होते. त्याच पद्धतीने बियाणे कंपनीसुद्धा व्यक्ती आज माझ्या शेतात आले, त्यांनी भेट दिली. परंतु हे सगळं असताना त्यांनी आज माझ्या शेतात येऊन सांगितलं की सतत पाऊस चालू होता, त्यामुळे तुमचे सोयाबीन खराब झाले किंवा त्याला फुल आला नाही, अळीने खाल्ले. ह्या सगळ्या गोष्टी मी मान्य करतो, पण कुठं मान्य करतो साहेब? या फवारणीसाठी मी दर 15 दिवसांना 3 फवारण्या केल्या, परंतु आज सोयाबीन भरण्याची वेळ आली. एका महिन्यामध्ये सोयाबीन मार्केटला येणार हे आपण मान्य करतो आणि माझ्या सोयाबीनला आज फुल नाही आहेत. आपला फायदा करून घेत असतात, टेबला खालून यांना 4-2 पैसे भेटले, हे सगळे सेटलमेंट होऊन जाते, पण मरण मात्र शेतकऱ्यांचं होतं, हे लक्षात ठेवलं पाहिजे. मित्रांनो, मी हे जे बियाणं घेतलं होतं तो भालकाऊ कामरगावचा व्यंकटेश कृषी केंद्रावाला. हे बघा, हे माझ्याकडं बिल आहे. या बिलावर मी 20-22 हजार रुपयाचं बियाणं घेतलं. त्या बियाणामध्ये बुस्टरचं बियाणं घेतलं, त्याची माझी तक्रार नाही. बुस्टरचं बियाणं मला चांगलं निघालं, त्याचा लॉट टाकलाय. परंतु जे बियाणं मला खराब निघालं, ज्या बियाणाला फूल आणि शेंग आली नाही, ते बियाणं आहे KDS 992 फुले दुर्वा. परंतु येथे तुमचा लॉट नंबर दिसत नाही, पाहून घ्या, हे लॉट नंबर नाही. आणि आज त्या हरामखोराला विचारलं, लॉट नंबर टाकला नव्हता, नंतर टाकला. अरे त्यावेळेस तर झोपला होता का तू लॉट नंबर टाकताना? हे असं सगळ्यात मोठं बियाण्याचं रॅकेट आहे. हे रॅकेट आपल्या शेतकऱ्यांना उघडून काढायचं आहे आणि या कंपन्यांचा आपण निषेध केला पाहिजे. खरं तर हे कंपन्या मान्य करत नाही ना, या निषेध केला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेतकरी म्हणून जन्माला आलो हे सगळ्यात मोठा आपला गुन्हा आहे आणि शेती करतो हा दुसरा गुन्हा आहे. कारण आपल्याला सगळ्यात मोठी खाज असते, घरचं बियाणं असतो आपण टाकत नाही, आपला विश्वास नसते की आपल्याला चांगलं बियाणं भेटलं पाहिजे. परंतु हे बियाणं आपल्याला कशा पद्धतीने भरतात आणि जास्त नफा कमवून घेतात. आज या कृषी केंद्राचे सगळं बरोबर आहे, पण जो ज्या बियाचा मालक आहे त्याचं मात्र आज घर तयार नाही आहे. हे सगळ्यात मोठी शोकांतिका म्हणावी लागेल या शेतकऱ्यांची. म्हणून गाठ विशाल जोगीसोबत आहे, हा सोडणार नाही हे मात्र नक्कीच आहे. येणाऱ्या 8 दिवसामध्ये तात्काळ वाशिम जिल्हाधिकारी, कृषी अधिकारी आणि तसेच सर्वच संबंधित अधिकाऱ्यांनी जर मला अहवाल देऊन मला नुकसान भरपाई नाही दिली तर माझ्या जीवाची जिम्मेदारी इथलं प्रशासन घेईल आणि माझी जीवाची मी संपूर्ण माझ्या जीवाची जिम्मेदारी या प्रशासनाला सोडतो. जर कदाचित न्याय पाहिजे असं मला तर न्यायच पाहिजे. माझं 100% नुकसान झालं आहे. माझ्या शेतात तुम्ही येऊन पाहायचं, 100% नुकसान आहे आणि नुकसान भरपाई मला भेटलीच पाहिजे. अन्यथा ते कृषी केंद्र माझ्या डोळ्यासमोर दिसलं नाही पाहिजे. सगळ्यात मोठी कामरात लूट करते तर व्यंकटेश कृषी केंद्र.
तात्काळ या सील लागल्या पाहिजे, अन्यथा माझ्या जीवाची परवानगी मी माझ्या जिल्ह्याच्या NS Bhuvaneshwari जिल्हाधिकारी आहेत वाशिमच्या, त्यांच्यावर सोडतो आणि माझ्या जीवाला, माझ्या परिवाराला कोणाला बरे वाईट झाले तर हे प्रशासन दोषी राहील. या व्हिडिओची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर अहवाल देऊन मला नुकसान भरपाई देण्यात यावी, हे माझी आग्रहाची विनंती आहे.